नमस्कार मित्रांनो आज आपण चर्चा करणार आहोत शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने सुरू केलेल्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेबद्दल आणि विशेष म्हणजे या योजनेच्या एकविसाव्या हप्त्याबद्दल शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहे आणि त्याला बळ देण्यासाठी सरकारकडून अनेक योजना राबवल्या जातात त्यातली सर्वात महत्वाची योजना म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना या योजनेअंतर्गत देशभरातील लहान व सीमांत शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत दिली जाते दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यात सहा हजार रुपये जमा होतात आणि हे पैसे तीन समान हप्त्यांमध्ये म्हणजे दर चार महिन्यांनी दोन हजार रुपये अशा पद्धतीने दिले जातात आतापर्यंत शेतकऱ्यांना मिळाले आहेत आणि आता हप्ता सरकारकडून जारी करण्यात आला आहे सोशल मीडियावर गेल्या काही दिवसांत एक बातमी खूप व्हायरल होत आहे यात असं सांगितलं जात आहे की यावेळेस शेतकऱ्यांना थेट आठ हजार रुपयांची रक्कम मिळणार आहे अनेक शेतकरी हा मेसेज वाचून गोंधळले आहेत काहींच्या मोबाईलवर बँकेकडून पैसे जमा झाल्याचे संदेश आले आहेत तर काहींना अजूनही वाट पहावी लागते मग खरी वस्तुस्थिती काय आहे सरकारने खरंच आठ हजार रुपयांचा हप्ता दिला आहे का याचं उत्तर अगदी सोपं हो आहे प्रत्यक्षात सरकार दरवेळीप्रमाणेच दोन हजार रुपयांचाच हप्ता देते मात्र काही शेतकऱ्यांचे मागील हप्ते विविध कारणांमुळे थांबलेले होते जेव्हा त्यांची पडताळणी पूर्ण झाली तेव्हा हे थकबाकी हप्ते एकत्र जमा झाले त्यामुळे काहींना चार हजार सहा हजार किंवा अगदी आठ हजार रुपयांपर्यंतची रक्कम दिसते आहे पण हे सर्वांना लागू नाही फक्त ज्यांचे हप्ते अडले होते त्यांनाच जास्त पैसे मिळाले आहेत आता प्रश्न पडतो की आपल्याला पैसे मिळाले आहेत का नाही हे कसं तपासायचं यासाठी सर्वात आधी शेतकऱ्यांनी आपला मोबाईल मेसेज तपासावा बँकेकडून आलेला संदेश ही खात्यात रक्कम जमा झाल्याची पहिली खात्री आहे दुसरा मार्ग म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन बेनिफिशरी स्टेटस हा पर्याय निवडणे तिथे आपला आधार क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक टाकून आपण लाभार्थी आहात का आणि किती रक्कम आपल्या खात्यात जमा झाली आहे हे तपासता येते जर हप्ता अजून जमा झाला नसेल तर घाबरून जाण्याचं काही कारण नाही कारण सरकार टप्प्याटप्प्याने रक्कम पाठवते आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पोहोचण्यासाठी काही दिवस लागू शकतात या योजनेतील आणखी एक महत्वाचा भाग म्हणजे ई केवायसी अनेक शेतकऱ्यांचे हप्ते केवळ ई के वाय सी पूर्ण न केल्यामुळे अडलेले असतात त्यामुळे आपण आपली आधार पडताळणी केली आहे का याची खात्री करणे खूप आवश्यक आहे ई के आपण ऑनलाईन करू शकता मोबाईलवर ओ टी द्वारे करू शकता किंवा आपल्या गावातील कॉमन सर्व्हिस सेंटरला जाऊन बायोमेट्रिक पडताळणी करून घेऊ शकता एकदा ई एक केवायसी पूर्ण झाल्यावर पुढचे हप्ते थांबणार नाहीत आज आपण शेतकऱ्यांचे अनुभव देखील बघितले काही शेतकरी सांगतात की त्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा झाले काहींच्या खात्यात चार हजार जमा झाले तर काहींना मागील थकबाकीमुळे सहा ते आठ हजार मिळाले हे अनुभव पाहून हे निश्चित होतं की सोशल मीडियावर फिरणारी माहिती पूर्णपणे खरी नाही सरकारने सर्वांना आठ हजार रुपये दिलेले नाहीत ही फक्त अफवा आहे मात्र थकबाकी असलेल्या शेतकऱ्यांना एकरकमी मोठी रक्कम जमा झाल्यामुळे ही चर्चा वाढली आहे म्हणूनच मित्रांनो आपण कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका नेहमी अधिकृत वेबसाईटवरूनच माहिती घ्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही शेतकऱ्यांसाठी मोठा आधार आहे नियमितपणे सहा हजार रुपयांची मदत मिळत राहते आणि सरकार शेतकऱ्यांच्या खिशाला थोडासा हातभार लावते पुढील हप्ते वेळेवर मिळण्यासाठी आपली सर्व कागदपत्रे बरोबर ठेवणे ई केवायसी पूर्ण करणे आणि बँक खात्याची माहिती अद्यावत ठेवणे हे फारच महत्वाचे आहे तर शेवटी आपण असं म्हणू शकतो की प्रधानमंत्री योजनेचा एकविसावा हप्ता जारी झाला आहे काही शेतकऱ्यांना थकबाकीसह मोठी रक्कम मिळाली आहे तर काहींना नियमित हप्ता मिळाला आहे आपल्या खात्यात पैसे आले आहेत का नाही हे तपासण्यासाठी त्वरित मोबाईल मेसेज किंवा अधिकृत वेबसाईट जरूर पहा पैसे आले नसतील तर काळजी करू नका काही दिवसात सर्वांच्या खात्यात रक्कम जमा होईल या योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने सजग राहणं आवश्यक आहे